प्रभु जी इतना दीजिए जिसमें कुटुंब समान, प्रभु जी इतना दीजिए जिसमें कुटुंब समान, मैं ना भूखा रहूं ना मेरा साधु भुका जाय, कबीरा साधू भुका जाय. नुसत्या एका दिव्याचा परिणाम, एका दिव्याचा परिणाम, एका दिव्याचा परिणाम आहे फक्त बस. म्हणून अधिक मास चालू आहे. संध्याकाळी गोदावरी मैयातनी दिवा सोडा. कोणता चालू आहे? अधिक मास चालू आहे. ज्यांना जमल त्यांनी दिवा सोडा संध्याकाळी. उद्या सोमवार आहे, उद्या शंभर टक्के प्रकाश पडन जीवनात, संशयच नाही. शिवमहापुराण मी अगोदरच सांगितलं की विश्वास सगळ्याहून महत्वाचा आहे. नाही तर महाराज जेवढे भक्ती करणारे लोक वाढा लागले का तेवढेच नाही काय अभक्तही वाढा लागले. कोण्याही गोष्टीला ते अंधश्रद्धा नाव द्या लागले. अंधश्रद्धा ठीक आहे, काही हरकत नाही, काही काही गोष्टी आहेत बी अंधश्रद्धा, त्याच्याबद्दल काही वाद नाही काय. पण आपण जे करा लागलो हे अंधश्रद्धा नाही आहे, आपण करा लागलो हे श्रद्धा आहे. श्रद्धा श्रद्धा आहे, श्रद्धा. आणि करत आहोत ते श्रद्धेनंच केलं पाहिजे. कुठल्या गोष्टीचा अभाव कमतरता नसली पाहिजे. आणि एक सांगतो, परमार्थ करत असताना तर कधीच भिकारचोट परमार्थ करू नये. परमार्थ श्रीमंतीचा केला पाहिजे. लग्नात जात असताना जुनी साडी घालून जाता का? शिवमहापुराण कथेला येत असताना आज तुम्ही ज्या धोत्रावर ज्या कपड्यावर आले तसे कपडे घालून लग्नात युवायाच्या घरी जाता का? हा, युवायाच्या भेटीला जाता असे कपडे घालून? नाही जात. युवायाच्या भेटीला जात असताना, एखाद्या शुभमंगलकार्य जात असताना जर आम्ही असे कपडे जर घालून जात नाही, म्हणजे मग आम्हाला आमच्या व्यवहारात जर टापटीपणा श्रीमंतपणा जर पाहिजे असेल तर मग परमार्थात श्रीमंतपणा काऊन नसला पाहिजे? परमार्थातही श्रीमंतपणा असला पाहिजे. भिकारचोट परमार्थ काही कामाचा नाही आहे. जे माणूस भिकारचोट परमार्थ करते देव त्याला भिकारीच ठेवते.
तुम्हाला वाटत असं श्रीमंत व्हावं तर परमार्थ श्रीमंतीचा करा. घरात देवघर असलं पाहिजे, पाहिल्याबरोबर पाहणाऱ्याला प्रसन्नता वाटली पाहिजे. नाही तर बऱ्याच जणांच्या घरी मी देवघर पाहतो, पाहिली कीच उलटी येते. काही काही जणांच्या घरातल्या त्या देवघरातल्या देवायवर, अरे बापरे, याच्या अंगावर जेवढा मळ याच्यापेक्षा डबल त्याच्या घरातल्या देवघरातल्या देवायवर मळ. आपल्याला साबण पाहिजे आंघोळीला, देवाला काऊन? त्याला काय कोणता रोग आहे काय? साबण नाही जमत असं कुठं लिहू नाही का? हा, अरे आपल्याला जे पाहिजे तेच सगळं त्याला पाहिजे. कोणाचा मोबाईलवर आहे? हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
काशी विश्वनाथ
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे बाबा अमरनाथ संगे.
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 काशी विश्वनाथ गंगे बाबा पार्वती संगे.
काशी विश्वनाथ संगे बाबा पार्वती संगे.
काशी विश्वनाथ गंगे बाबा भूतनाथ संगे.
काशी विश्वनाथ गंगे बाबा भूतनाथ संगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हर हर शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे बाबा अमरनाथ संगे.
काशी विश्वनाथ गंगे बाबा अमरनाथ संगे.
बाबा अमरनाथ संगे बाबा पार्वती संगे.
बाबा पार्वती संगे.
बाबा त्र्यंबकेश्वर गंगे बाबा कृष्णेश्वर गंगे.
बाबा भूतेश्वर संगे.
हर हर महादेव शंभो.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे. हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
काशी विश्वनाथ भगवान की.